आर्ट ऑफ स्पीकिंग, बोलण्याची कला म्हणजेच व्यक्त होण्याची कला. मग ह्याच्यामध्ये बोलणं एखाद्या ग्रुपच्या समोर असो किंवा कुटुंबातल्या एखाद्या विषयावर व्यक्त होणं असो किंवा एखाद्या न पटलेल्या विषयाशी ते कसं चुकीचं आहे हे पटवून देण्यासाठीचं बोलणं असो, ह्या बोलण्यासाठी एक गोष्ट मात्र नक्की लागते, ती म्हणजे धारिष्ट्य. त्यातून मग जेव्हा एखाद्या जमावासमोर तुम्हाला काही व्यक्त व्हायचं आहे किंवा एखाद्या वक्त्याची भूमिका निभावायची आहे, त्यावेळेस तर थोडंसं जास्त स्किल लागतं. म्हणजेच for public speech extraordinary skill definitely required. पण माणसाला जर एकदा सवय लागली व्यक्त होण्याची, एखादी गोष्ट नाही पटली, गप्प बसला, अगदी घशापर्यंत शब्द येत आहेत, शब्द आत ढकलले, कुठेतरी काहीतरी निमित्ताने चार शब्द बोलण्याची संधी मिळते, घाबरून मागे बसला, असं करत करत जर आयुष्य गेलं तर तो माणूस भिडस्त स्वभावाचा होऊन जातो. व्यक्त होण्यासाठी त्याच्यामध्ये धारिष्ट्य कितीही वय वाढलं तरी येऊ शकत नाही. याचाच अर्थ तुम्हाला थोडंसं बोलकं होण्यासाठी सुरुवातीपासूनच थोडं धैर्य दाखवावं लागेल, धारिष्ट्य दाखवावं लागेल. आणि म्हणतात ना की बोलणाऱ्याची मातीसुद्धा विकली जाते आणि न बोलणाऱ्याचा सोन्याचा व्यापारसुद्धा ठप्प पडतो. अगदी खरं आहे. काही लोकांना लेखनामध्ये रुची असते, खूप मोठी कुशाग्र बुद्धिमत्ता घेऊन ते या पृथ्वीवर जन्माला आलेले असतात, पण लेखन जितकं त्यांचं सुंदर तितकं त्यांचं बोलणं सुंदर नसतं. आणि मग अशी काही खूप मोठी उदाहरणं पण आहेत लेखकांची की त्यांनी प्रांजळपणे आपल्या काही लेखाद्वारे कबूल पण केलेलं आहे की मला बोलता येत नाही.
वास्तविक पाहता माझं तर एक प्रांजळ मत आहे की जो माणूस लेखनामध्ये उत्कृष्ट आहे त्याच्याकडं नक्कीच एका वेगळ्या प्रकारची बुद्धिमत्ता असते. सामान्य माणसापेक्षा त्याचा IQ हा नक्कीच जास्त असतो. फक्त कोणत्या तरी भीतीपोटी, म्हणजे व्यक्त होताना, ओठातून शब्द बाहेर पडताना त्याला कुठेतरी आतमध्ये एक भीती वाटते. फक्त ती भीती एकदा गेली की every good writer can become a good speaker too. आता ही बोलण्याची कला ही जर अवगत असेल तर माणूस अनेक गोष्टींवरती या मानवी जीवनात मात करू शकतो. बोलण्याने बरीच तुमची अडली नडलेली कामं अगदी सुरळीतपणे पार पडतात, सहज होऊन जातात. असे अनुभव मी तर माझ्या जीवनात अनेक वेळा घेतलेत. कारण थोडासा थोडासा बोलका मी आहे असं माझ्या बाबतीत पण प्रपोगंडा आहे. अर्थात आता मी यूट्यूब चॅनल चालवतोय, तुम्हाला भेटतोय, रोज कॅमेऱ्यासमोर येतोय, मी निवेदक म्हणून जातोय, म्हणजे it has been proved by me since last many years. तरी पण मी असंच म्हणतो की मी थोडा बोलका आहे. आता हे बोलण्याचं कसब ज्यांचं ज्यांचं आहे, तुम्ही पहा राजकारणामध्ये तुम्हाला असा गुमसुमसा कोणी असा दिसणार नाही. वेळ आली की अतिशय बुद्धिजीवी माणसाप्रमाणे उत्तरं देणारी ही राजकारणी मंडळी आपल्या कार्यकर्त्यांसमोर कुठल्याही मेळाव्यात त्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासारखी अतिशय सुंदर शब्दफेक करत, काही वेळा काही आश्वासनं देत एक स्टेज गाजवण्याची त्यांची हिंमत असते. त्यांच्याकडं तेवढा शब्दसंग्रह असतो, तेवढं धारिष्ट्य असतं आणि म्हणूनच ते त्या राजकारणातल्या पर्टिक्युलर खुर्चीपर्यंत पोहोचलेले असतात. भाषा कोणतीही असो, मग एखादा मराठीमध्ये एक्सपर्ट असेल, एखाद्याचं इंग्रजीवर प्रभुत्व असेल, एखादा हिंदीमध्ये छान बोलत असेल, एखादा पहाडी भाषेमध्ये पण चांगलं वक्तव्य करत असेल, एखादा आसामीमध्ये, तो ज्या प्रदेशात राहतो तिथल्या लँग्वेजमध्ये तो अतिशय सुंदररित्या बोलू शकत असेल, अशी माणसं आपल्याला राजकारणात दिसतातच.
म्हणजेच राजकारण हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र बोलणाऱ्यांचंच क्षेत्र आहे. हा, तसं पाहिलं तर काही घुमे आमदार खासदार त्यांनासुद्धा मी बघितलेलं आहे की लवकर तोंडावरची माशी हलत नाही, भाषणसुद्धा लिहून दिलेली वाचल्यासारखी भाषणं करायची, अशीही माणसं पैशाच्या जोरावर पुढं गेलेली आहेत. कोणी पैशाच्या जोरावर, कोणी जातीच्या व्होट बँकेच्या जोरावर, अशीही दृश्य दिसतात. ते अपवादात्मक परिस्थिती सोडून द्यायची आपण. राजकारण हे एक क्षेत्र बोलणाऱ्यांचं क्षेत्र आहे. त्यानंतर कलाक्षेत्रात तुम्हाला बोलकं असावंच लागतं. तुम्हाला व्यक्त होण्याची एक बुद्धिमत्ता विकसित करत जावी लागते. तुमच्याकडे एक वेगळं स्टेज डेअरिंग लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील तरच तुम्ही एक स्टेज कलाकार होऊ शकता, नाट्य कलाकार होऊ शकता, प्रेझेंटर होऊ शकता, मोटिवेटर होऊ शकता. त्यामुळं बोलण्याची कला आत्मसात करण्यासाठी मी तर म्हणतो प्रत्येक व्यक्तीने स्कूल लाईफपासून, त्याच्या शाळकरी जीवनापासूनच धडपड केली पाहिजे. शाळेमधनं ज्या काही वक्तृत्व स्पर्धा असतात त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे हिरिरीने. आणि जास्तीत जास्त वक्तृत्व स्पर्धेतली भाषणं स्वतः स्टडी करून, स्वतः आकलन करून, काही पालकांशी चर्चा करून, काही शिक्षकांशी चर्चा करून, मुद्दे काढून, तेव्हा जेव्हा तुम्ही भाषण तयार कराल आणि ते जेव्हा व्यक्त व्हाल तेव्हा त्याला एक नैसर्गिक रंग प्राप्त होतो आणि ते भाषण त्या वक्तृत्व स्पर्धेत उत्कृष्ट भाषण म्हणून गणलं जाऊ शकतं. कोणीतरी कागदावर लिहून दिलेली भाषणं पोपटपंचीसारखी केली की त्या माणसाची प्रगती ही तिथपर्यंतच सीमित राहते. त्यामुळं थोडेसे स्वतःचे कष्ट घेण्याची मानसिकतासुद्धा शाळकरी जीवनापासून मुलांना मुलींना लावली तर त्यांच्यामधून एखादा चांगला वक्ता नक्कीच निर्माण होतो. आता राजकारणाचा जेव्हा मी विषय काढतो तेव्हा तुम्ही बघा, अगदी तुम्ही विन्स्टन चर्चिलपासून बघा, everybody is expert in speaking, expert in giving speech before public. आपल्याकडचे नेते घ्या, आपल्याकडं आजचं उदाहरण घ्या, नरेंद्र मोदीजी, नितीन गडकरीजी यांचं बोलणं ऐकत राहावंसं वाटतं. सुधांशूजी अभ्यासू व्यक्तिमत्व. वाचन असल्याशिवाय तुमच्या वक्तव्याला एक विशिष्ट प्रकारची धार पण येत नाही, हे पण तितकंच सत्य आहे. म्हणूनच मी म्हटलं की एक चांगला लेखक हा बुद्धिजीवीच असतो. त्याने थोडं धारिष्ट केलं तर त्याच्यामध्ये असलेला हा मला बोलता येत नाही हा लॅक्युना निघून जाऊ शकतो.
बोलण्याचं दुसरं क्षेत्र आहे वकिलांचं क्षेत्र, कायद्याचं क्षेत्र. या क्षेत्रात तर तुम्हाला एखादी गोष्ट माहिती आहे की अशी नाही आहे ही, पण ती तशीच आहे हे तुम्हाला रेटून खोटं बोलूनसुद्धा वेळ मारून नेता यावी लागते. That is your speaking skill, that is your skill of expressing the things. समोरच्या व्यक्तीला त्याच्या विचारांपासून थोडंसं डायव्हर्ट करणं, थोडंसं त्याच्या माइंडला डेव्हिएशन देता येणं, it requires extraordinary skill of arguing. म्हणजेच बोलताना कधीकधी काय बोलायचं नाही आहे हे सुद्धा वकील लोकांना ठरवावं लागतं आणि म्हणूनच तिथं बुद्धीचा कस लागतो. वकिली क्षेत्र हे बोलल्याशिवाय तर चालत नाही. त्याच्यामुळं चांगला वक्ता असेल तोच चांगला वकील पण होऊ शकतो. यानंतर राजकारण आहे, वकील आहे, लेक्चरर्स, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 45 मिनिटाच्या तासामध्ये तुम्ही जो काही भाग शिकवणार आहात त्याच्यामध्ये तुमचं चिंतन झालेलं असेल तरच तुम्ही 45 मिनटं एखादा चॅप्टरवर बोलू शकता. ते सुद्धा विद्यार्थ्यांना आकलन होईल अशा लेवलनी तुम्ही ते समजावून सांगू शकता. इथंसुद्धा तुम्हाला एक्स्ट्राऑर्डिनरी स्किल लागतं, भले ते तुमच्या तुमच्या विषयातलं का असेना, पण तिथंसुद्धा तुमचं स्पीकिंगची जी एक स्टाईल आहे, जी काही तुम्ही बुद्धिमत्ता वापरताय बोलताना, that is important. म्हणूनच पहा ना, कधीकधी आपलं कॉलेज जीवन, स्कूल जीवन आठवा तुम्ही, शाळेत जीवन, काही काही सरांचे तास आपल्याला आवडतात आणि काही काही सर बोर करतात, अशी आपण विद्यार्थी असताना एकमेकांमध्ये चर्चा पण केलेली असते. ती ह्याच कारणाने होते की आपण ज्या एखाद्या शिक्षकाच्या पिरियडला खूप छान वाटतं असं म्हणतो, त्याच्याकडं त्या दुसऱ्या लेक्चररपेक्षा काहीतरी एक एक्स्ट्राऑर्डिनरी स्किल असतं. मधूनच विद्यार्थ्यांना हसवणं, त्यांच्या शालेय वयाच्या अनुसरून काही कोट्स टाकणं आणि मग परत विषयाला हात घालणं, अशा पद्धतीने काही लेक्चरर्स तुम्हाला 45 मिनटं कधी संपूच नाहीत असं वाटतं, इतकं ते तुम्हाला रमवतात. मग हे कशामुळं घडतं? ते त्यांनी कष्ट घेऊन बोलण्यामध्ये जे स्किल प्राप्त केलं आहे, बोलण्यामधलं जे त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे, त्यामुळंच.
चला, थोडंसं व्यक्त व्हायला आपण जेव्हा डेअरिंग करायला लागू, आपल्यातलं धारिष्ट्य जेव्हा बाहेर येईल, आपण अतिशय धैर्यवानपणे कोणत्याही विषयावर, भले मग तो 4 जणांच्या ग्रुपसमोर असो किंवा पब्लिकसमोर असो, किती धैर्याने आपण हातामध्ये कागद न घेता कसं काही गोष्टी पटवून देऊ शकतो याच्याकडं जर एखाद्या व्यक्तीने लक्ष देण्यास सुरुवात केली तर मला असं वाटतं की 6 महिने ते वर्षभरात तो एक उत्कृष्ट वक्ता होऊ शकतो. समोरच्या ऑडियन्सला काय हवं आहे, समोरचा ऑडियन्स टिकून कसा राहील, माझं बोलणं ऐकत कसा बसेल, हा विचार करत करत जो माणूस बोलतो आणि जो यामध्ये यशस्वी होतो तो कायमचा एक चांगला वक्ता म्हणून प्रसिद्धीस पावतो. बोलणं म्हणजे नुसतं बोलणं नको आहे. म्हणूनच म्हटलं की कधीकधी कुठे काय बोलायचं नाही याला जास्त महत्त्व असतं. त्यामुळं बोलणं शिकल्यानंतर थोडीशी ही डेव्हलपमेंट करण्याकडं जर आपला कल गेला तर मात्र आपल्यातून एक चांगला वक्ता नक्कीच निर्माण होऊ शकतो. सहजच आज माझे एक वरिष्ठ मित्र सुधीर इनामदारजी, फेसबुक रायटर, यांचा एक इंग्लिश आर्टिकल माझ्या वाचनात आलं. अतिशय सुंदर, नेहमीच ते सुंदर लिहितात, पण हे आर्टिकल मी 2 वेळा वाचलं. 10-15 मिनिटात मी 2 वेळा वाचलं, त्यांना रिप्लायही केला आणि म्हटलं चला हा एक मराठीमधून याच विचाराला थोडासा साधर्म्य असलेला पण तोच विषय, crux of the matter is the same, त्यामुळं हा व्हिडिओ मराठी जनांच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी बनवला आहे. Of course credit goes to Sudhir Inamdarji, the great senior writer of Facebook and writer of totally 9 books published and 10th book's preparation is going on. So let us wish him all the best for his further books. अनेक वचनी वापरतो मी मुद्दाम, कारण पुन्हा 10व्यावर आपल्याला थांबायचं नाही आहे. आपला हा प्रवास असाच सुरू राहो, कारण आपण मराठीत पण छान लिहिताय, शुद्ध लिहिताय. इंग्लिशवर तर आपलं कमांड निर्विवाद खूपच छान आहे आणि ते सामान्य माणसाला, माझ्यासारख्या सामान्याला सुद्धा तुमचं इंग्लिश राईटअप जे असतात ती पुन्हा पुन्हा वाचावीशी वाटतात. समजलं नाही म्हणून पुन्हा वाचलं असं नाही आहे, थोडंफार मला समजतं, पण आवडलं म्हणून मी 2 वेळा वाचलं, त्यांना तसं सांगितलंसुद्धा.
मित्रांनो, विषय छोटासा असतो पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि आपण एक स्वतःला एका चौकटीमध्ये बांधून ठेवतो की मला हे गोष्ट येत नाही. अरे येत नाही म्हणजे काय? मी ह्या गोष्टीचा प्रयत्न केला तर मी नक्की याच्यात यशस्वी होईन. Such type of positive thoughts should be in your mind. कारण ह्या जगामध्ये मानवासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही असं एक वाक्य कधी ना कधी तुम्ही पण वाचलं असेल, मी पण वाचलं आहे. Nothing is impossible in this world. म्हणजे प्रत्येक माणूस जर करायचं म्हणून मनात ठरवलं तर तो काहीही करू शकतो, ही वास्तविकता आहे. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणातली सकारात्मकता घेऊन जो जगतो तो माणूस नक्कीच मग कोणत्याही प्रांतामध्ये घोडदौड करू शकतो, यश संपादन करू शकतो, याच्यावर माझा देखील विश्वास आहे. मित्रांनो, आजचा हा विषय की माणसाने व्यक्त झालं पाहिजे. या व्यक्त होण्याचा दुसरा एक फायदा मी तुम्हाला सांगतो, जो की आजकालच्या जीवनात अतिशय महत्त्वाचा फायदा आहे. समजा तुम्हाला जर व्यक्त व्हायचंच नाही आहे आणि मी व्यक्त होऊ शकत नाही असा काहीतरी एक तुमच्या स्वतःच्या मनाचा समज घेऊन तुम्ही त्याच कोपऱ्यात बसून राहताय, त्याच समजाने शांत शांत राहत तुम्ही आयुष्य जगताय. And if you are now above 60, जर आता तुम्ही 60च्या पुढची व्यक्ती असाल तर मात्र तुम्हाला हा धोका सुरू झाला आहे असंच मी तुम्हाला सावध करतोय. कारण जो व्यक्ती व्यक्तच होत नाही मग त्याच्यावरती कधीकधी नातेवाईकांकडनं खूप अन्याय केला जातो, नातेवाईकांकडनं त्याला मानसिक त्रास दिला जातो, शारीरिक त्रास त्यांनी वाटेल तेवढा आयुष्यभर सहन केलेला असतो, पण त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेलं काम या सगळ्या गोष्टी विसरून जेव्हा त्याला जर नात्यामध्ये, मित्रांमध्ये, सगळीकडनं समाजातनं जर त्याला मानसिक टॉर्चर होऊ लागला आणि तो शांतच राहू लागला, म्हणजेच त्याच्या या सहन करण्याच्या गोष्टीला कुठूनही आउटलेट मिळत नाही. जर लाव्हारस हा जमिनीखाली दबत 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 राहिला तर शेवटी मग एखाद्या ठिकाणी काय होतं, तो ज्वालामुखी फुटतो आणि तो लाव्हारस बाहेर येतो. म्हणजेच काय की दबल्या गेलेल्या गोष्टींना कुठे ना कुठे ते आउटलेट लागतं. मग देवाने तुम्हाला बोलण्याची शक्ती दिली आहे ना, भावना दिल्यात, संवेदना दिल्यात, बोलण्याची, आकलन करण्याची, व्यवस्थित एखादं दृश्य पाहून ते ॲनलाइज करण्याची ही सगळी क्षमता तुम्हाला माणसाला ती जास्त दिलेली आहे. बुद्धिमत्ता, मग ह्या सगळ्या गोष्टींचा वापर आपण जीवनात करतो का, केला का? मग नाही केला म्हणून आपली अवस्था कशी झाली आहे? मग आता आपण त्याच्यात काहीतरी बदल घडवता येईल का? या पॉझिटिव्ह विचारांकडं जरा थोडं झुकता आलं पाहिजे. आणि मग एक दोन माणसांसमोर आधी व्यक्त व्हा. व्यक्त होणं म्हणजे काय, आपण कोणाच्या विषयी काही राग व्यक्त करायचा नाही आहे. फक्त तुम्हाला काय होतंय, तुमच्या भावना काय आहेत, त्या भावना बाहेर तरी आणा. तुम्हाला जो जवळचा वाटतो, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमची आई, तुमचे वडील, तुमचे काका, मामा, मावश्या, आत्या, कोण तुमच्या नात्यामध्ये किंवा एखादा जीवलगाचा खांदा बघा, पण त्याच्याकडं व्यक्त व्हा. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून तुम्हाला ओक्साबोक्शी रडत रडत व्यक्त होता आलं पाहिजे. जर हे होता येत नसेल, बोलता येत नसेल, तर मात्र एखाद्या दिवशी ज्वालामुखीचा जसा स्फोट होऊन लावा बाहेर येतो, तसा तुम्हाला एखाद्या वेळेस ब्रेन स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक येऊ शकतो. कारण या दोन्ही गोष्टी ह्या मेंटल स्ट्रेस वाढला आणि मनामध्ये गर्दी वाढली तेव्हाच हे दोन रोग होतात, हे सायंटिफिकलीसुद्धा सिद्ध झालं आहे आणि आपण समाजात इकडे तिकडे अशी अनंत उदाहरणं पाहिलेली पण आहेत. म्हणूनच अगदी तुम्हाला काही कुठे जाऊन भाषण द्यायचं नाही आहे, पण व्यक्त व्हायला शिकता आलंच पाहिजे, असं माझं तरी ठाम मत आहे. एखादी न पटणारी गोष्ट घडतीये तुमच्या ग्रुपमध्ये आणि तुम्ही उगीचच हा हा हू हू हा मध्ये हा मिसळताय, मग तुमच्या या मस्तकामध्ये असलेल्या मेंदूचा काय उपयोग? तुमच्या सदसत विवेक बुद्धीला जर एखादी गोष्ट पटत नाहीये तर ही गोष्ट मला पटत नाहीये एवढं सांगायला तुम्हाला काय धारिष्ट्य लागतं? काय तेवढं सांगण्याने काही संबंध बिघडत नसतात. आणि एवढं सांगण्याने जर संबंध बिघडत असतील तर तो ग्रुप तुमच्या लायकीचा नाही, हे मी आत्ता इथूनच सांगतो. कारण ग्रुप म्हणजे काय आहे, प्रत्येकाला स्पष्ट वक्तेपणा तिथं मुभा असलीच पाहिजे. कोणीतरी एखादा लीडर काहीतरी सांगतो, ते चुकीचं असताना सुद्धा बाकीचे 8-9 लोक हो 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 म्हणणं आणि परत दहाव्याला इन्सिस्ट करणं तू पण हो म्हण, नाही, त्या दहाव्याला नाही पटलं आणि तो जर मी असेन तर मी नाही पटलं इतकं निक्षून मी सांगण्या इतका धैर्यवान नक्कीच आहे. हे धैर्य तुम्हाला कमवावं लागतं. हे तुम्हाला असं कुठे काही विकत मिळत नाही किंवा बाजारात तुम्हाला बोट धरून कोणी शिकवणार नाही आहे. त्याच्यामुळं चला, जे काही वाटतं, जे काही मनात येतं आहे ते तुम्ही व्यक्त करायला शिका. त्याच्यानंतर हळूहळू 2-4 लोकांसमोर बोलायला शिका आणि त्याच्यानंतरची स्टेप म्हणजेच तुम्ही पब्लिक किती का मॉब असेना त्यांच्यापुढे डोळ्यात डोळे घालून हळूहळू तुम्ही बोलायला शिकाल आणि तुमच्यामध्ये लपलेला एक वक्ता आपसुकच बाहेर येईल. डेफिनेटली ही गॅरंटी मी देतो. फक्त थोडं तुम्ही धारिष्ट्य दाखवा आणि सुरुवात करा.
Well begun is always half done असं जे म्हणतात, त्या उक्तीप्रमाणे तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि प्रत्येक नदीची सुरुवात ही छोट्याशा झऱ्यापासूनच झालेली असते, हे पण आपल्याला कधीही विसरायचं नाही आहे. मोठे मोठे वक्ते काही डायरेक्ट मोठे वक्ते म्हणून जन्माला नाही आलेत. त्यांच्या छोट्या छोट्या प्रयत्नातनं त्यांना यश मिळत गेलेलं आहे, हे तुम्ही कधीही विसरू नका. क्षेत्र कोणतंही असो, सुरुवात तुम्ही करणं हे गरजेचं असतं. एवढंच मी तुम्हाला जाता जाता सांगतो. आणि व्हिडिओ आवडल्यास चला, जास्तीत जास्त माणसं व्यक्त झाली पाहिजे, कोणाचा कोंडमारा झाला नाही पाहिजे. समाजामध्ये या अशा गोष्टींमुळं, कोंडलेल्या गोष्टींमुळं कोणाच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये, हीच माझी प्रार्थना. आणि त्यासाठी sharing of such type of videos is much more important. एकमेकांमध्ये नक्की शेअर करूया. अबोल मित्र असतील, अबोल नातेवाईक असतील, त्यांना आधी शेअर करा आणि खाली लिहा, आवर्जून तू हे पहा आणि तू सुरू कर, असा मेसेज पण टाका. कारण सुनो सुनाओ और अपनी ज़िंदगी को कल से आज थोड़ा बेहतर बनाओ. हमें सबको बेहतर बनाने की कोशिश में जुटे रहना है और खुद की बेहतरी भी आहिस्ता आहिस्ता और थोड़ी और थोड़ी बढ़ाते जाना है. बस चलते रहेंगे. ऐसी ही कुछ मीठी मीठी बातों का खजाना आपके सामने लेकर आता रहेगा ये प्रवि on the same channel with title KAVI PRAVI'S SHOW on YouTube.